आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोला तालुका हा ऐन उन्हाळ्यात भीषण पाणी टंचाईच्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे. त्याचं कारण म्हणजे सांगोला तालुक्यातील मान आणि कोरडा नदीवरील तब्बल 12 बंधारे कोरडे ठणठणीत पडले आहेत. याशिवाय सांगोला तालुक्यातील बहुतांशी साठवण तलाव ही कोरडे पडले आहेत. तर दुसरीकडं शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना ही थकीत बिलामुळं ठप्प असल्यानं सांगोला तालुक्याला पुढील महिनाभरात भीषण पाणी टंचाई जाणवू शकते. सांगोला तालुक्यात मागील आठवडाभरापासून उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात जाणवताना दिसत आहे. त्यामुळं नागरिक हैराण झाले आहेत. सांगोला तालुक्यातील अनेक बंधारे, पाझर तलाव, जलसाठे कोरडे ठाक पडले आहेत. जलयुक्त शिवारांतर्गत बांधलेल्या बंधाऱ्यातही पाण्याचा टिपूस नाही. भूगर्भातील पाण्याची पातळी खोलवर गेल्यामुळं बोरही आटू लागले आहेत. अशा परिस्थितीमुळं शेतकरी चिंतातूर झाला आहे. सांगोला तालुक्यावर पाणी टंचाईचं भीषण संकट समोर दिसून येत आहे. तालुक्यातील अनेक विहिरी, विंधन विहिरी आटत चालल्या असल्यामुळे पाणी टंचाईची झळ आत्तापासूनच लागू लागली आहे. सांगोला तालुक्यातील मान व कोरडा नदीवरील तब्बल 12 बंधाऱ्यांसह अचकदानी तलावही कोरडा पडला आहे. दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्यामुळं शेतकऱ्यांच्या नजरा आता म्हैसाळ आणि टेंभूच्या आवर्तनाकडे लागल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच टेंभू आणि म्हैसाळ योजनेचं पाणी सांगोला तालुक्याला सोडण्यात आलंय. मात्र या पाण्याचं उन्हाळी आवर्तनाचं रोटेशन संपल्यानंतरच मान आणि कोरडा नदीत पाणी सोडलं जाणार आहे. त्यामुळं आणखी काही दिवसांची वाट तालुक्याला पाहावी लागणार आहे. टेंभू व म्हैसाळ योजनेतून सोडलेल्या पाण्यातून सांगोला तालुक्याच्या लाभक्षेत्रातील उन्हाळी आवर्तनाचं रोटेशन संपल्यानंतर मान व कोरडा नदीत पाणी सोडलं जाणार आहे. त्यामुळं ऐन उन्हाळ्यात शेतकऱ्यांना टेंभू व म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी वाट पाहायला लागणार असल्याचं दिसून येते. सांगोला तालुक्याच्या शेतीच्या पाण्यासाठी तारणहार ठरलेल्या टेंभू उपसा सिंचन प्रकल्प व म्हैसाळ योजनेतून लाभ क्षेत्रात सध्या आवर्तन सोडण्यात आले. टेंभू योजनेतून सुमारे 17,000 हेक्टर किलोमीटर ते 50 किलोमीटरपर्यंत कालव्याद्वारे पाणी सोडण्यात येणार आहे. तिथून पुढे ते बंदिस्त नलिकेद्वारे ओलिताखाली येत असलेल्या सर्व जमिनींपर्यंत हे पाणी पोचणार आहे. तर दुसरीकडे म्हैसाळ योजनेतून सुमारे 4000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. दरम्यान टेंभू प्रकल्पात सद्यस्थितीत पुरेसे पाणी उपलब्ध असल्याने लाभधारक शेतकऱ्यांच्या मागणीनुसार 1 मार्चपासून उन्हाळी पाण्याचं आवर्तन सुरू करण्यात आले.
टेंभूच्या लाभक्षेत्रातील रोटेशन संपल्यानंतरच शिल्लक पाणी हे कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत नियोजन झाल्यानंतरच मान नदीत सोडून खवासपूरपासून ते मेथवड्यापर्यंतचे बंधारे भरून दिले जाणार आहेत. याच प्रकारे म्हैसाळद्वारे शेतीच्या पाण्याचे रोटेशन संपल्यानंतर कोरडा नदीवरील सोनन, जवळा, आलेगाव, मेडशिंगे आदी गावातील बंधारे भरण्यात येणार आहेत. उन्हाची तीव्रता वाढल्यामुळं सांगोला तालुक्यातील मान, कोरडा, बेलवण नदीवरील बंधाऱ्यातील पाणी संपुष्टात येऊ लागल्यामुळं नदी काठावरील शेतकऱ्यांना भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावं लागणार आहे. सांगोला तालुक्यातील साठवण तलावातील आकडेवारी पाहता बुद्धेहाळ मध्यम प्रकल्पात सुमारे 75% पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे टेंभू योजनेतून बुद्धेहाळ तलावात पाणी सोडण्याचे सद्यस्थितीत नियोजन नसल्याचंही सांगितलं जात आहे. मान नदीवरील खवासपूर, लोटेवाडी, बलवडी, नाझरा, अनकढाळ, चिनके, कडलास, सांगोला, बामणी, मेथवडे तर कोरडा नदीवरील आलेगाव, मेडसिंगी असे 12 बंधारे कोरडे ठणठणीत पडले आहेत. वाटंबरे, कमलापूर, वासुदाकोला, वाडेगाव, सावे, मांजरी या बंधाऱ्यात थोडेफार पाणी शिल्लक आहे. मात्र हे पाणी पुढील 2 आठवड्यात पूर्णपणे संपण्याची शक्यता आहे. सांगोला तालुक्यातील चिंचोली तलावात 35.91 दशलक्ष घनफूट तसेच अचकदानी तलावात 0%, जवळा तलावात 16.32 दशलक्ष घनफूट आणि घेरडी तलावात 49.36 दशलक्ष घनफूट आणि हंगिरगे तलावात 5.18 दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा असल्याची माहिती मिळत आहे. एका बाजूला सांगोला तालुक्यावर नैसर्गिकरित्या पाण्याचं संकट ओढावत असताना दुसरीकडं महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरण योजना सध्या सांगोला तालुक्यात रखडली असल्यामुळे त्याचाही फटका तालुकावासियांना बसण्याची शक्यता आहे. जलजीवन मिशन योजनेवर सुमारे 600 कोटी रुपये खर्च करण्यात आले. एवढे पैसे खर्च करूनही जलजीवन योजनेची कामं निम्मीही पूर्ण झाले नसल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडं शिरभावी प्रादेशिक पाणी नळ पुरवठा योजनेकडं 5 कोटी रुपयांचं वीज बिल थकीत असल्यानं वीज वितरण कंपनीकडून या योजनेचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला. त्यामुळं मागील 3 महिन्यांपासून शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद आहे.
येत्या 25 मार्च रोजी शिरभावी पाणी पुरवठा योजनेच्या अधिकाऱ्यांची महावितरणच्या अधिकाऱ्यांसमवेत एक बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत थकीत वीज बिलावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सांगोला तालुक्यातील 59 ग्रामपंचायतीकडे सुमारे 1,43,28,000 रुपयांची थकबाकी शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेची आहे. त्यामुळं एकूणच आर्थिक परिस्थितीत सापडलेली शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना, दुसरीकडं जलजीवन मिशन योजनेची रखडलेली कामं यामुळं सांगोला तालुक्यावरील पाणी टंचाईचं संकट अधिक गडद होताना दिसतंय. सांगोला तालुक्यात सद्यस्थितीला 18 पैकी 6 बंधाऱ्यात एक आठवडा पुरेल एवढाच पाण्याचा साठा शिल्लक आहे. तालुक्यातील विहिरींची पाणी पातळी घटल्यामुळं दुष्काळाची छाया गडद होताना दिसत आहे. शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या थकीत बिलासंदर्भात सकारात्मक तोडगा निघाल्यास आणि ही योजना सुरू झाल्यास ऐन उन्हाळ्यात तालुक्याला पाण्याचा पुरवठा करता येणं शक्य आहे. तसा निर्णय झाल्यास पाणी टंचाईवर थोडीफार मात करता येणंही शक्य आहे. टेंभू आणि म्हैसाळ योजनेचं उन्हाळी आवर्तनाचं पाण्याचं रोटेशन संपल्यानंतर सांगोला तालुक्यातील बहुतांशी बंधारे भरून घेतले जाणार आहेत. त्यामुळं थोडासा दिलासा मिळू शकतो. सांगोला तालुक्यावरील संभाव्य पाणी टंचाईचं संकट लक्षात घेता तालुका प्रशासनानं तातडीनं सूत्र हलवायला हवी, पाण्याचं सूक्ष्म नियोजन करायला हवं. असं झालं तरच सांगोला तालुक्यावरील भीषण पाणी टंचाईचं संकट टळू शकतं.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.